सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. उन्हाळी वाळवणामध्ये आपण सांडगे बनवतो. आता तेच सांडगे वापरून आपण सांडग्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. फटाफट घरात अवेलेबल असणाऱ्या मसाल्यांपासून ही भाजी बनते. चला तर मग ही भाजी बनविण्यास सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी हाफ कप सांडगे घेतले आहे. हे सांडगे आपल्याला सर्वप्रथम भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोड्याशा तेलाचा वापर करून हे सांडगे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सांडगे भाजले की भाजी लवकर शिजते. मीडियम गॅस फ्लेमवर 3 ते 4 मिनिटे मी हे सांडगे भाजून घेतले आहे. बघू शकता तुम्ही, याला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता हे सांडगे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. यात आणखी थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण हाफ टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून जिरे घालूयात व त्याचबरोबर कढीपत्त्याची 7 ते 8 पाने घालूयात. हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. जिरे मोहरी चांगली फुलली की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूयात. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला टोमॅटो, 2 टीस्पून अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घालूयात आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व चांगलं परतून घेऊयात. इथे मी अद्रक लसूण कोथिंबीर मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेतले आहे. जर तुमच्याकडे अद्रक लसूण पेस्ट अवेलेबल असेल तर तुम्ही ती यामध्ये वापरली तरी चालेल. हे सर्व मी चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. तर सर्वप्रथम हाफ टीस्पून लाल मिरची पावडर, 1/4 टीस्पून हळद, हाफ टीस्पून धने पावडर आणि हाफ टीस्पून गरम मसाला घालून घेऊयात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसालेसुद्धा 1 ते 2 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसाला पण घालू शकतात किंवा रोजच्या भाज्या बनवताना जो मसाला वापरतात तो तुम्ही यामध्ये वापरला तरीही ही भाजी खूप छान बनते. आता यामध्ये तेलात भाजलेले सांडगे घालूयात. इथे मी 2 टीस्पून सांडगे बाजूला काढून ठेवले आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात आपण. आता यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि तरीसुद्धा छान येते भाजीला. भाजीचा रस्सा तुम्हाला किती प्रमाणात बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. आता भाजी घट्ट होण्यासाठी तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरलात तरीही चालेल, पण इथे मी जे 2 टेबलस्पून सांडगे बाजूला ठेवले होते ते यामध्ये वाटण करून घालणार आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सांडगे घालूयात. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, हे वाटण बनवून तयार आहे. भाजीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले वाटण घालूयात. पारंपरिक पद्धतीने ही भाजी करायची म्हटलं तर यामध्ये सांडगे वाटूनच घातले जातात, त्यामुळे ही भाजी अगदी चवदार बनते. भाजीला उकळी आली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून लो गॅस फ्लेमवर ही भाजी 5 मिनिटे शिजवून घेऊयात. इथे 5 ते 7 मिनिटे झाली आहेत. ही भाजी छान शिजली आहे. रंग पण सुरेख आला आहे याला आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकतात. इथे चमचमीत चवदार अशी sandgyachibhaji बनवून तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतात. जर तुम्हाला सांडगे वापरून अजून नवनवीन रेसिपीज बनवायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.